भरभराट आर्थिक सुसंपन्नता प्रत्येकाला प्राप्त व्हावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. आता गुढीपाडवा जवळ येतोय, नवीन संवत्सराची सुरुवात होतीये, तर दर्शकांना अशी इच्छा असते प्रत्येकाला की आपली भरभराट या वर्षामध्ये कशी होईल. नवीन संवत्सर सुरू होतोय तसा प्रत्येकाचा एक नवीन संकल्प असतो, तर त्याची पूर्तता व्हावी यासाठी आर्थिक भरभराट आपल्याकडे असणं, लक्ष्मीचा प्रवाह सतत चालू असणं, लक्ष्मीची कृपा असणं हे खूप गोष्टी आवश्यक आहेत. तर त्यासाठी आपण काय असे उपाय करायचे ते आम्ही या व्हिडिओमार्फत आपल्याला सांगणार आहोत, जे आपण घर बसल्या करू शकता, तिथे कुठेही बाहेर जायची आणि खूप खर्च करायची गरज नाही आहे. तर धनाचं महत्त्व शास्त्रामध्ये, विशेषतः महाभारतामध्ये भीष्माचार्यांनी युधिष्ठिराला सांगितलेलं आहे स्पष्ट. 6 प्रकारची सुख ज्याच्याकडे किंवा 6 प्रकारच्या गोष्टी ज्याच्याकडे आहेत अशी व्यक्ती सुखी, अशी त्याची व्याख्या महाभारतामध्ये भीष्माचार्यांनी केली आहे. ते सांगताना असं सांगतात की धनागमो नित्यमरोगिताच प्रियाच भार्या प्रियवादिनीच वश्यश्च पुत्रो अर्थकरीच विद्या षडजीवलोकस्य सुखानी राजन. हे धर्मराज युधिष्ठिरा, मी ही जी 6 गोष्टी सांगतो त्या 6 गोष्टी जर तुझ्याकडे असतील तर तू सुखी या संज्ञेत गणला जातोस, असं स्पष्ट सांगताना पहिलं सुख कुठलं सांगतात पितामह भीष्म, तर धनागमो. सतत धनाचा पुरवठा तुमच्याकडे चालू असणं हे पहिल्या प्रतीचं सुख आहे. शरीर तुमचं निरोगी असणं, कोणतीही व्याधी नसणं हे दुसऱ्या प्रकारचं सुख सांगितलंय. प्रिय भार्या असणं म्हणजे पत्नी प्रिय असणं किंवा आपला जो पती असेल तो प्रिय असणं. प्रिय वादिनीच, ती बोलताना कटू शब्द बोलणारी नसावी तर सौम्य शब्द बोलणारी पत्नी असावी, हेही एक सुख दिलंय. त्याचप्रमाणे आपली मुलं बाळं जी आहेत ती आपल्या आज्ञेत असणं आणि आपण जे काही शिक्षण घेतलंय ते शिक्षणातून आपल्याला काहीतरी अर्थप्राप्ती होणं. तर अशी 6 प्रकारच्या सुखांचं वर्णन करताना भीष्म सांगतात पहिलं सुख कुठलं तर धनागमो, सतत धनाचा पुरवठा चालू राहणं. पण धनप्राप्ती ही फक्त काही कष्टांनीच होते का? असं जर असतं तर प्रत्येक जीव सुखी झाला असता. तर कष्ट आपण प्रत्येकजण करतच असतो, पण त्याबरोबर नशिबाची, दैवाची, काळाची अनुकूलता असणं हे सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर ती काळाची, दैवाची, नशिबाची अनुकूलता कशी होईल यासाठी धार्मिक उपायांची, उपासनेची गरज असते. तर त्यासाठी 11 असे प्रभावी उपाय आम्ही आमच्या दर्शकांना देतो, जे आपण आचरले तर निश्चित पद्धतीने आपल्याला आर्थिक सुसंपन्नता ज्याला आपण म्हणतो ती जाणवायला मदत होईल. तर सर्वप्रथम पहिला उपाय मी इथे सांगतो की दर शुक्रवारी संध्याकाळच्या वेळेला, म्हणजे आपण ज्याला तिन्हीसांची वेळ म्हणतो, त्यावेळेला सुवर्णरूपी लक्ष्मीचं पूजन करायचं आहे आपल्याला. म्हणजे सोन्याचं वेढणं असेल, मणी असेल सोन्याचा किंवा सोन्याची मुद्रा असेल, 1 ग्रॅमचं नाही, पूर्ण 24 कॅरेट सोनं ज्याला आपण म्हणतो त्या शुद्ध सोन्याची पूजा करायची आपल्याला. अगदी पंचोपचार पूजा केली तरी चालेल, म्हणजे गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य हे 5 उपचार आहेत. त्यांनी तिची यथाशक्ती पूजा करायची आणि महालक्ष्मीचा जो मंत्र आहे सिंपल श्री महालक्ष्मी नमः याचा जास्तीत जास्त संख्येत हा शुक्रवारी अतिशय घरबसल्या करायचा उपाय आहे, कारण सुवर्णामध्ये लक्ष्मीचा वास असतो आणि शुक्रवार हा आई लक्ष्मीचा सांगितला आहे शास्त्रामध्ये, तर त्यामुळे हा उपाय आपण दर शुक्रवारी जरूर करा आणि त्याचा अनुभव घ्या वर्षभरामध्ये. दुसरा उपाय जो आहे त्यामध्ये दर अमावस्येला सत्पात्री विद्वान व्यक्तीला, आपले जे कोणी गुरुजी असतील त्यांना तिळपात्राचं दान किंवा तिळाचं दान, त्याच्यात काळे तीळ असतील किंवा पांढरे तीळ, कोणतेही तीळ चालतात, विधिवत संकल्प करून हे दान आपल्याला अमावस्येच्या दिवशी दर महिन्याला जर आपण केलं तर तिलपात्र प्रदानेनं या दृष्टीने मनोरथांची सिद्धी होते, आर्थिक भरभराट होते असं सांगितलंय. कोणतीही गोष्ट दिल्याशिवाय परत मिळत नाही हा सृष्टीचा नियम आहे. आपण जर अनेक गोष्टी आपल्याकडे दडवून ठेवल्यात, ज्याप्रमाणे आपण पाणी पित राहिलो आणि लघवीला गेलो नाही तर जी अवस्था होईल ती अवस्था फक्त आपण कमवत राहिलो आणि जर दान दिलं नाही तर होत असते. त्यामुळे दान देताना आपण तिलपात्र दानाबरोबर दक्षिणा पण द्यायची, यथाशक्ती दक्षिणा. हा उपाय सूर्यास्ताच्या आत करायचा आहे विधिवत संकल्प करून. तिसरा जो उपाय आहे त्यामध्ये रोज 16 आवर्तन इंद्रकृत महालक्ष्मी अष्टक नावाचं 8 श्लोकांचं अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. ज्याला खरंच आर्थिक सुसंपन्नता पाहिजे किंवा ज्याला दारिद्र्याचा सामना आत्ता करायला लागतोय किंवा कर्जबाजारी अशा व्यक्ती असतील त्यांनी दररोज 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचे पाठ करायचे. पण हे करण्याआधी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, कारण विष्णूंची पत्नी लक्ष्मी आहे, विष्णूंच्या अधीन आहे ती, त्यामुळे नुसतं तिच्या मागे लागायचं नाहीये. विष्णूंची उपासना, विष्णू सहस्रनाम म्हणा, व्यंकटेश स्तोत्र म्हणा, हे आधी वाचायचं आणि त्यानंतर 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचे पाठ करायचे. याची जेव्हा कंप्लीट 1600 आवर्तनं होतील त्यानंतर आपल्याला आर्थिक भरभराट, किंबहुना 16 पाठ आपण जसे सुरू कराल ना तसंच आपल्याला ती भरभराट जाणवायला लागते. याचा जरूर आपण या वर्षामध्ये, या संवत्सरामध्ये अनुभव घ्या. आता जो महत्त्वाचा उपाय आहे तो एक तोडगा आहे. तोडगा म्हणजे काय, त्याच्यात काही विशिष्ट सामग्री लागत असते. उदाहरणार्थ गुरुपुष्यामृत योगावरती किंवा गुरुपुष्यामृत जर जवळ नसेल तर फक्त पुष्य नक्षत्र ज्या दिवशी असेल त्या दिवशी या काही गोष्टी एकत्र करायच्या आहेत. म्हणजे हळकुंड त्यानंतर सोन्याचा एखादा मणी असेल किंवा काही सोन्याची गोष्ट असेल ती, त्यानंतर बिल्वपत्र म्हणजे बेलाचं पान, अशा या तीन गोष्टी आणि त्याबरोबर कवडी एक आपल्याकडे येते, कवडी ज्याला आपण म्हणतो. तर या चार गोष्टी एकत्र पिवळ्या रंगाच्या पुरचुंडीमध्ये बांधून त्याला गुग्गुळाचा धूप दाखवायचा आणि ही जी पुरचुंडी आहे ती आपल्या तिजोरीमध्ये किंवा जिथे आपण आपले पैसे ठेवतो तिथे जर आपण ठेवलीत आणि दर शुक्रवारी त्याला जर धूप दाखवला तर निश्चित पद्धतीने आर्थिक संपन्नता व्हायला मदत होते. याला फक्त पुष्य नक्षत्र असणं गरजेचं आहे, कारण पुष्य नक्षत्राची व्याख्या करतानाच पुषती इति पुष्यः, जे वाढवतं त्याला पुष्य म्हणतात. त्यामुळे गुरुपुष्यामृत मिळालं तर उत्तम, नाही तर फक्त पुष्य नक्षत्रावर सुद्धा आपण हा उपाय करू शकता. पुढचा जो उपाय आहे त्यामध्ये प्रदोषाचं जे व्रत आहे शंकराचं, महिन्यामध्ये दोन प्रदोष येतात, शुद्ध पक्षात आणि कृष्ण पक्षात. या प्रदोष व्रताचं जर आपण आचरण केलं, दिवसभर उपवास करायचा असतो, सायंकाळी सूर्यास्तानंतर प्रदोष काळात शंकराचं विधिवत पूजन करून त्यानंतर उपवास सोडायचा आणि त्यावेळेला पूजा करताना दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण जर आपण केलं तर निश्चितपणे या प्रदोष व्रताच्या प्रभावाने आर्थिक सुसंपन्नता ज्याला आपण म्हणतो ती व्हायला निश्चित मदत होते. आता पुढचा उपाय करताना कुलदेवीची कृपा आपल्यावर असणं हे खूप महत्त्वाचं असतं. ज्या घराण्याची कुलदेवी ज्यांना माहीत नाही त्यांनी 3.5 शक्तिपीठापैकी कोणत्याही एका देवीला आपली कुलदेवी मानून तिची यथाशक्ती भक्ती करावी. ज्यांना कुलदेवी माहीत आहे अशा लोकांनी दरवर्षी तिथे जाऊन काही आपली ओटी भरणं किंवा अभिषेक करणं या पद्धतीने आपण सेवा करू शकता. आणि तिची घरावर कृपा संपादन व्हावी यासाठी दर महिन्याला अष्टमी, नवमी किंवा चतुर्दशी या ज्या तिथी आहेत त्यातल्या एका कोणत्याही तिथीला जाणकार वैदिक ब्राह्मणाकडून सप्तशतीचा पाठ, याला आपण देवी महात्म्य सुद्धा म्हणतो, मार्कंडेय पुराणामध्ये विस्तृत आलेलं आहे. हा सप्तशतीचा पाठ जर आपण विधिवत संकल्प करून यथाशक्ती आपण जर करू शकलात दर महिन्याला तर निश्चित पद्धतीने कुलदेवीची कृपा होते आणि भरभराट ज्याला आपण म्हणतो. आपल्याला माहिती असेल की नुसती लक्ष्मी येणं म्हणजे पैसा येणं असं नव्हे, तर लक्ष्मीची जेव्हा कृपा होते तेव्हा पैसा तर निश्चित येतोच, पण त्याबरोबर सुख, शांती, समाधान, आरोग्य, त्याचप्रमाणे भोग भोगण्याची शक्ती. नाहीतर माझ्यापुढे पंचपक्वान्नांचं ताट वाढले पण पचनशक्तीच जर नसेल तर ते ताट वाढल्याचा जसा उपयोग नसतो, त्याप्रमाणे लक्ष्मीची खरी कृपा कशाला म्हणायची तर नुसता पैसा मिळणं नव्हे, त्याबरोबर या सगळ्या गोष्टींची अनुकूलता सुद्धा ही लक्ष्मीच्या कृपेने येत असते.
पुढच्या उपायामध्ये पितरांची सेवा करणं सुद्धा आवश्यक असतं. अनेक घराण्यात आपण बघतो की नुसतं देवाचं करत असतात, पण पितरांच्या उद्देशाने श्राद्ध पक्षाची जी परंपरा आहे ती मात्र बंद पडलेली असते. किंवा कधीतरी नुसतंच एखाद्या गुरुजीला बोलवून दूध केळं दक्षिणा देणं म्हणजे श्राद्ध करणं नव्हे. आपल्या पितरांची जी मृततिथी आहे त्या मृततिथीला विधिवत पिंडदानाने श्राद्ध करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये ज्याला आपण महालय म्हणतो त्या महालयामध्ये सुद्धा पितरांच्या उद्देशाने जरूर श्राद्ध करावं. पितरांच्या कृपेने सुद्धा धन कनक समृद्धी असतो असा आशीर्वाद श्राद्धामध्ये खुद्द दिलेला आहे. त्यामुळे धनधान्याची संपन्नता पितरांच्या उद्देशाने आपण जी काही श्राद्ध पक्ष करतो त्याने निश्चित प्राप्त होते. सुवासिनी स्त्रियांचा आपण कधी अपमान करायचा नाहीये. सुवासिनी स्त्रिया ज्या आहेत त्यांची जास्तीत जास्त पद्धतीने आपण जेवढा सन्मान कराल तेवढी सुद्धा लक्ष्मीची कृपा संपादन व्हायला मदत होत असते. दर शुक्रवारी सुवासिनी स्त्रियांची ओटी भरल्यामुळे यथाशक्ती आपण ओटी भरू शकता, त्यांनी सुद्धा लक्ष्मीची प्राप्ती व्हायला निश्चित मदत होते. आता दर शुक्रवारी पुढचा उपाय असा आहे की बेलाच्या झाडाखाली आपण साजूक तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि बेलाच्या झाडाला 16 प्रदक्षिणा आपण घालायच्या आहेत. वनस्पतीस्तव वृक्षोथ बिल्वहा असं श्री सुक्तामध्ये म्हणलंय की देवी तुझा वास लक्ष्मी कुठं आहे तर बिल्व वृक्षामध्ये तुझा वास आहे असं सांगितलंय. त्यामुळे बेलाच्या झाडाला 16 प्रदक्षिणा घालून तिथे तुपाचा दिवा आपण जर दर शुक्रवारी लावला तर निश्चित पद्धतीने लक्ष्मीची कृपा होते. जिथे बेलाचं झाडच मिळणार नाही तिथे पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा उत्तर दिशेला ज्या काही फांद्या असतात तिथे खाली आपण हा दिवा लावून अश्वत्थाला स्पर्श न करता अश्वत्थाच्या पिंपळाच्या प्रदक्षिणा जरूर कराव्यात, त्याने सुद्धा लक्ष्मीची कृपा व्हायला मदत होते. आपल्या उत्पन्नातला किमान 5वा भाग सुद्धा सत्पात्री दानामध्ये घालवावा. जिथे गोसेवा चालली आहे, वेदांची सेवा चाललेली आहे, अनाथ गोर गरीब यांची सेवा चाललेली आहे, अशा पद्धतीने सुद्धा धनाचा व्यय आपण आपल्या उत्पन्नाचा 5वा भाग जो आहे किमान तो आपण दानधर्मामध्ये घालवू शकतो. तसंच ज्यांना कर्ज खूप आहे पण त्यातून सुटका होत नाहीये त्यांनी दर मंगळवारी ऋणमोचक मंगल स्तोत्र नावाचं एक प्रासादिक स्तोत्र येतं, त्याचे किमान 11 पाठ तरी रोज करावेत. मंगळवारपासून या स्तोत्राचं पठण रोज करावं. ज्यांना अगदी 11 वेळा शक्य नाही त्यांनी किमान विषम संख्येमध्ये म्हणजे 1, 3, 5, 7, 9, 11 असं पठण दररोज चालू ठेवावं. या योगे सुद्धा धनाची जी काही कमतरता आहे ज्याला आपण कर्जबाजारीपणा म्हणतो तो सुद्धा दूर होतो आणि आयवृद्धी वाढायला निश्चित पद्धतीने मदत होते.
आता हे लक्ष्मी प्राप्तीचे आपण 11 उपाय तर जाणून घेतले, पण अशा कोणत्या गोष्टी आहेत जे केल्याने लक्ष्मीची अवकृपा होते ते टाळणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्या पण आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर लक्ष्मीचा वास कुठे नसतो, तर जिथे गलिच्छपणा आहे, जाळी जळमट आहेत, कचरा आहे, अशा ठिकाणी लक्ष्मीचा वास कधीही नसतो. त्यामुळे घराची शुद्धी असणं, पावित्र्य असणं हे खूप गरजेचं आहे. जाळी जळमटं वेळच्या वेळी काढावीत, जेणेकरून लक्ष्मीचा वास व्हायला मदत होईल. त्याचप्रमाणे मगाशी मी सांगितलं तसं सुवासिनी स्त्रियांचा किंवा कोणत्याही स्त्रीचा अपमान कधीही करू नये. त्याचबरोबर आपल्या घरी ज्या स्त्रिया आहेत, आपली पत्नी असेल, आई असेल, मुलगी असेल, त्यांचा सुद्धा अपमान कधी करू नये, नाहीतर लक्ष्मीची कृपा होत नाही. गुरुचरित्रामध्ये स्पष्ट सांगितलंय, सदा दुश्चित्त अंतःकरण कुलस्त्रियेचे असू नये. म्हणजे त्यांच्या ज्या काही इच्छा असतात त्या आपण जरूर पूर्ण कराव्यात, ज्या योगे लक्ष्मीची कृपा त्वरित संपादन व्हायला मदत होते. त्याचबरोबर सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेला कधीही झोपायचं नसतं, आहार करायचा नसतो. ह्या काही गोष्टी दिलेल्या आहेत. जो सूर्योदयाला झोपतो त्याच्यावरती लक्ष्मी कधीही कृपा करत नाही असं पुराणामध्ये आलेलं आहे. त्यामुळे आहार, निद्रा, मैथुन आणि स्वाध्याय या चार गोष्टी सूर्योदय आणि सूर्यास्तानंतरच्या 1.5 तासामध्ये कधीही करायच्या नसतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवाव्यात. लक्ष्मी प्राप्तीचे उपाय आपण जाणून घेतले. अवकृपा लक्ष्मीची कोणत्या गोष्टीमुळे होते त्या गोष्टी पण आपण जाणून घेतल्या. या आणि अशाच वैशिष्ट्यपूर्ण माहितीसाठी जरूर आपण सबस्क्राईब करा आमचा Deshpande Panchang Astro हा जो यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर अशी वैविध्यपूर्ण माहिती आपल्याला जरूर नेहमी बघायला मिळेल. नमस्कार.